राष्ट्रीय ग्रामीण आरोग्य अभियानाच्या विशेष निधी अंतर्गत मेळघाटातील आरोग्य यंत्रणा सुरळीत करून नागरिकांना उत्कृष्ट आरोग्य सेवा मिळावी याकरिता शासन व वरिष्ठ प्रशासन कटिबद्ध होते. मात्र अमरावती राष्ट्रीय ग्रामीण आरोग्य अभियानातील तैनात कंत्राटी स्वरूपी अभियंत्यांनी कमिशनखोरी करून शासन व वरिष्ठ प्रशासनाच्या स्वप्नांना भंग केल्याचे निदर्शनास आले होते. यालाच अनुसरून विभागातील मुंबईच्या सहसंचालकांकडून कंत्राटी अभियंत्यांवर कारवाईचा बडगा देऊन हकालपट्टी केल्याची माहिती समोर आली आहे. प्राप्त माहितीनुसार राष्ट्रीय ग्रामीण आरोग्य अभियानाअंतर्गत जिल्ह्यात आरोग्य सुविधा उंचविण्यासाठी विविध कामे हाती घेण्यात आली होती. सदर कामाची झाडाझडती घेण्याच्या उद्देशाने राष्ट्रीय ग्रामीण आरोग्य अभियानातील वरिष्ठ अधिकाऱ्यांनी धारणी दौरा केला होता. यामध्ये प्रामुख्याने आरोग्य सेवा आयुक्त एम रामास्वामी, अतिरिक्त अभियान संचालकांसह इतर वरिष्ठ अधिकाऱ्यांनी भेट दिली होती. या भेटीदरम्यान हरिसाल प्राथमिक आरोग्य केंद्र, उपकेंद्र व धारणी उपजिल्हा रुग्णालयास विशेष भेट दिली होती. या दरम्यान रामास्वामी संचालक यांना एन आर एच एम अंतर्गत झालेल्या कामात अनेक अनियमितता आढळून आली होती. त्या अनुषंगाने राष्ट्रीय ग्रामीण आरोग्य अभियानाचे उपकार्यकारी अभियंता पायाभूत सुविधा विकास कक्ष राजेश कपलेवर वीस डिसेंबर रोजी सेवा समाप्तीची कारवाई करण्यात आली आहे. कपले यांनी काही मोजकेच कंत्राटदार कमिशन तत्वावर राखून ठेवले होते. त्या बोगस कंत्राटदारांच्या निकृष्ट कामामुळे राजेश कपले यांच्यावर सेवा समाप्तीची कारवाई करण्यात आली आहे. या प्रकरणात अजून काही संबंधित अभियंत्यांवर कारवाई होण्याची शक्यता असून मेळघाटातील कामात झालेल्या गैरप्रकाराबाबत राजेश कपलेसह अजून काही अभियंता जबाबदार आहेत, ज्यांच्यावर कारवाईची टांगती तलवार दिसून येत आहे. तस्मीन शेख, सुलेमान मेमनसह जुगल किशोर जयस्वाल, विदर्भ न्यूज, धारणी.